हा हा फॉर्म्युला घेऊन मी आलेलो आहे. परंतु आमच्या काही कंडिशन्स आहेत. म्हणजे आता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं तर ओबीसीलाही समाज आवश्यक आहे, म्हणून आम्ही काही कंडिशन टाकलेले आहेत. मग सरकारला, तुम्हाला नाही, सरकारला. आमचं म्हणणं आहे की याच्यामध्ये काय होईल की जेव्हा मराठाला आरक्षण जर आपण देतो म्हणलं तर ओबीसी अंगावर येतील, म्हणून आम्ही काय केलं की ओबीसी मधला जो बारा बलुतेदार समाज आहे गावगाड्यातला, तर त्यांनाही वेगळं आरक्षण तीन टक्के आम्ही जर दिलं तर ते खुश होतील.
हा, ते बारा बलुतेदारांना माझ्या एक लक्षात आलं, तुम्ही टीव्हीला असं म्हणले की बारा बलुतेदारांना जरांगे पाठिंबा का देत नाही?
आणि बारा हो.
दिला नाही मी तुमच्या समोर तिथं
नाही, आता द्या, दिला ना.
दिला का नाही? आणि मग तुम्ही नाही कसं का म्हणजे चॅनल खोटं बोलत जाऊ नका ना, तुमच्यासारखे इतके ज्येष्ठ नेते.
नाही नाही ऐका ना, नाही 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 संभ्रम नाही, नाही माझं काय म्हणणं आहे, मग तुमचा पाठिंबा आहे ना.
संभ्रम होतो साहेब समाजात. अहो तुमच्या समोर तीनदा दिलाय, ऐका माझा आधी. आता तुमच्या समोर मी पाठिंबा मीडियाच्या बांधवातून दिलाय.
हम्म.
आपण भेट झालो, महापरिवार परिनिर्वाण दिन होता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा, आपण तिथं पूजा केली, तिथं आपली चर्चा झाली.
पुसदला पुसदला
त्यानंतर बारा बलुतेदारांना वेगळा प्रवर्ग करून दिलं पाहिजे, कारण हे त्या छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाहीत, हे स्पष्ट बोललो मी.
अगदी बरोबर.
आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता तो जरांगे म्हणतो, ऐका असं नाही, खोटं नाही बोलायचं तुमच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी.
नाही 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 असं नाही.
तुम्ही म्हणले मी ऐकलंय.
हां नाही तर तुम्ही सारख्या मागणी करा असं माझं म्हणणं आहे.
अहो पण एकदा केली का लय बारी केली का आम्ही सोबतच आहेत ना मराठी.
हां नाही
एकदा आणि मनोज जरांगे तरी किमान असं आहे, एकदा जर शब्द दिला ना हटत नाही.
चला काय
आणि आपण झालं गेलं नाही, तुम्ही गैरसमज पसरायला लागले ना, एक एकूण तोडगे काढायला येता, एक एकूण गैरसमज पसरता, म्हणजे राजकारण करायला तुम्ही असं दिसायला लागले याच्यात.
मग झालं की आता विषय संपला. नाही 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 ऐका ऐका नाही नाही कोणाचं नाही, ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे ना.
अहो दादा, आम्ही तुम्हाला मानलं होतं का नाही? तुम्हाला मान्य आहे का नाही?
मग माझं
मानलं होतं का? अहो पण तुम्ही मीडियाच्या माध्यमात ठीक आहे, खाजगी तुम्ही बोलले असते एका दिवशी ठीक होतं, तुम्ही मीडियाच्या माध्यमातून ऐकून तर घेत जाओ.
नाही नाही तसं नाही, तो बरं ठीक आहे,
मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जाहीर म्हणलात की ते जरांगे म्हणत नाही, बारा बलुतेदारांना आरक्षण द्या. अहो मी तिथं तर म्हणलं म्हणलं, पण मी तुम्हाला चार सभेचे पुरावे देतो, तुम्ही नसताना म्हणलेले. पण तरी तुम्ही गैरसमजातून जर कोणाचं ऐकून असं बोलणार असाल, कसं एकोपा होईल बरं?
चांगली गोष्ट आहे. नाही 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 असं काही नाही, चांगली गोष्ट आहे ना.
माझ्या तोंडातून तर ओबीसी बद्दल, बंजारा बांधवांबद्दल, धनगर बांधवांबद्दल आणि वंजारी बांधवाबद्दल बांधवाबद्दल बोलतो आम्ही सामान्य, एक शब्द नाही गेला.
मी तर म्हणा धन्यवाद.
आणि नेत्याला नाही सोडत, पण सामान्यांना एक शब्दही क्रॉस नाही, मरेपर्यंत मी त्यांच्यासोबत राहणार आहे. छोट्या जातींबरोबर, छोट्या समाजाबरोबर, नेत्यांसमोर नाही, कारण नेता हा राजकीय फायद्यासाठी करत असतो आणि तुमच्यासारखे कोणी अपेक्षाच नाही आम्हाला.
नाही तू आपण जे सांगताय ना ते बरोबर आहे, मान्य आहे मला, पण ते सरकारच्या कानात गेलं पाहिजे म्हणून आपण वारंवार मागणी करायची, दुसरं काही
मग करूच ना, पण तुम्ही मीडियातून केलेलं असून म्हणता तो करीत नाही, करीत नाही म्हणजे तुम्ही म्हणजे आमचा गैरसमज पसरायला लागलात, असं नाही ना बोलायला पाहिजे.
नाही. नाही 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 जोरात नाही नाही चांगली गोष्ट आहे. तो तो ठीक आहे ना, चांगलं. मी तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचा आभार मानतो की तुम्ही खरंच पुसदलाही सांगितलंय आणि आताही तुमची स्पष्ट भूमिका आहे की बारा उलटारांना सुद्धा वेगळं आरक्षण दिलं पाहिजे.
तरी पण तुम्ही म्हणता की तो मग घेत नाही.
नाही मी
आता तुमच्या तोंडाने म्हणता पाठिंबा दिला पुसदला, आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता म्हणजे पुसदचा विषय पंधरा वीस दिवसापूर्वीचा आणि ह्यो विषय कालचा. तुम्ही काल म्हणताय की तो पाठिंबा देत नाही, म्हणजे तुम्हीच किती शब्दात फेक करा बोलला तुम्ही.
नाही नाही असं बोललो नाही.
मी आरोप करणारातला पोरग नाहीये.
ऐका ऐका ना, ऐका नाही, त्याचं समजून घ्या तुम्ही.
नाही काय समजून घ्यायचं तुम्ही?
काय काय नाही, सॉरी, मी माफी मागतो, माफी मागतो समजा.
बरं, आता झालं असेल अरे भाऊ, याच्या पुढे होणार नाही प्लीज.
हो, नाही नाही कसं होणार नाही. आणि दुसऱ्या ऐका ना, आपण
आणि आम्हाला तुम्हाला धरून राहायचंय, तुम्हाला
नाही, बरोबर नाही, नाही
नाही तुम्हाला नाही नाही
न्याय द्यायचा आहे आणि आम्हाला घ्यायचं. फक्त असं म्हणले काय
नाही जर झालं
हे जे
होतं, तुमच्यात आमचा संभ्रम होतो,
असेल तर
एक नाही चर्चा अशी आहे आपली, मी तुम्हाला हे का सांगतो की ओबीसी अंगावर येईल ही जी सरकारची भीती आहे, सरकारला, आपल्याला नाही, सरकारला, तर हा बारा बुलतेदार समाज हा हा आनंदित होईल, खुश होईल.
बाकी काय नाही.
चौदा जाती आहेत विमुक्त, याच्या विमुक्त विमुक्त जाती, ज्याच्यात आता बंजारा आहे, वडर सारख्या जमाती चौदा जाती आहेत ज्यांना विमुक्त म्हणतो आपण. <clears throat> त्यांना <clears throat> आता तीन टक्के आरक्षण त्यांना आपण चार टक्के देऊ शकतो. भटक्या जमाती ह्या सदोतीस जाती आहेत. भटक्या म्हणजे भिक्षेकुर जमाती असतात त्या. आणि एसबीसी, आता एसबीसी म्हणजे तुम्हाला सांगतो की ज्या भारून भारून आपल्या नागपूरला नाही का एक गोवारी गोवारी नंतर पद्मशाली असा समाज आहे ना, भावसार, तर ह्या जवळपास एकोणपन्नास जाती आहे, त्याला एसबीसी म्हणतात.
गोवारी भावसार.
तर त्यांना पन्नासच्या वर दिलं होतं. आपण ते जे बावन्न म्हणतो ना, ते दोन टक्के टाइम पास म्हणून दिलं होतं, म्हणजे पण खरं म्हणजे त्यांना पन्नासच्या आत द्यायला पाहिजे, आपण त्याला पन्नासच्या आत आणतो आता.
हम्म हम्म
तर ते अशा जवळपास एकशे बेचाळीस जाती आहेत की ज्याचा जे आनंदित होतील. एकशे बेचाळीस जाती जर मराठ्यांना आरक्षण मिळालं तर मराठे फटाके वाजवतील आणि हे पण ढोल वाजवतील, हे पण डपडे वाजवतील आणि हे पण आनंदित होतील, हे पण पेढे वाटतील. एकशे मग मग मला सरकारला विचारायचं की तुम्हाला भीती कोणाची आहे?
हम्म
म्हणजे बा भटके, विमुक्त, बारा बुलतेदार, धनगर, वंजारी आणि ह्या एकोणपन्नास जाती ह्या याचा फायदा होत असेल मराठा समाजाबरोबर तर तुम्हाला भीती कशाची?
औषधी
म्हणून हे स्टॅटिस्टिक काढण्यामुळे. दुसरं असं आहे की आता आपल्याला संपूर्ण ओबीसी मध्ये सदतीस टक्के आरक्षणाची पुनर्रचना करून पुनर्रचना करायची आहे. म्हणजे मागे काय दिलं होतं ते, म्हणून आपण यांचं एक एक अर्धा टक्का वाढवतो. आणि दुसरं जे सब कॅटेगरेशन करायचं आहे, म्हणजे ओबीसीचं जसं केलं भटक्यांना विमुक्तांना, तुम्ही काल बोललात मला वाटते की जर विमुक्त भटक्यासारखे N T D N T सारखं दिलं, बीजे एन टी, तर ते टिकाऊ असलं पाहिजे.
व्हीजेएनटी
असं देता येईल का? शंभर टक्के देता येईल. त्याला काही नाही. आता आम्ही आम्ही दिलंच. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जेव्हा अबकड झाला त्याच्यात माझाच सहभाग होता जास्तीत जास्त, कारण माझा विषय आहे सब कॅटेगरेशन. तर माननीय sharad pawar मुख्यमंत्री होते त्यावेळेस मला त्यांनी बोलावून घेतलं आणि त्यावेळेस बंजारी बंजारी वाद वाद पण होता आणि धनगर समाजाने सुद्धा आम्ही चार टक्के मध्ये टाकलं होतं. तर मी म्हणत होतो की धनगरांना आमच्यात नको आहे, बंजारी नको आमच्यात, त्यांना वेगळं द्या. तर वेगळं दिलं त्यावेळेस, ते केलं आपण. ती ती मिटिंग आम्ही माननीय sharad पवारांनी सर्वपक्षीय घेतली होती. माझं या सरकारला तेच म्हणणं आहे की तुम्ही सर्व पक्षीय म्हणजे ते राजकीय लोक जाऊ द्या, आमच्यासारख्याला बोलवा, जरांगे साहेबांना बोलवा, त्यांचे कार्यकर्ते येतील, आम्ही येऊ, अभ्यासक येतील, छत्रपती संभाजी महाराज असेल त्याच्यात, याची एक मिटिंग तर बोलवा. त्या मिटिंगसाठी मी त्या सरकारच्या म्हणजे माझा एक दीड महिना झाला, हे सगळं रेडी आहे, पण सरकार याला फॉर्म्युला बघायला तयार नाही. कारण त्यांना असं वाटतं की हरिभाऊ राठोड काहीतरी ओबीसी मधून द्यायला सांगतात म्हणून अंगावर येतील, म्हणून ते बोलायलाही तयार नाही. मी तुमच्या माध्यमातून, तुम्ही खरे म्हणजे आमचे पत्री सरकार आहात, पत्री पत्री प्रति सरकार म्हणत होते आधी, नंतर त्याचं नाव प्रति सरकार झाला.
प्रति सरकार
मग त्याचा आता आम्हाला जागाच नाही कुठे जा कुठे जाऊन लढायचं आता आम्ही,
नानासाहेब.
नाही नाही, आम्ही आहेत सोबत येत, आम्ही बदलणार नाही.
कोणाकडे जा नाही, म्हणून कोणाकडे लढायचं, कुठे जाऊन सांगायचं की बाबा हे सरकार बघायलाही तयार नाही.
हा, सोबत येत आम्ही.
अरे कमीत कमी बघा तर, आम्ही काय कायद्या कायद्याचा अभ्यास आम्ही केलेला आहे आणि असा अभ्यास आहे जो कोणीच केला नसेल. माझा दावा आहे, माझा दावा आहे की या संविधानिक अभ्यास आहे मला, मी खासदार राहिलेलो आहे, आमदार राहिलेलो आहे, मी संविधानिक तज्ज्ञ आहे. मला मला राज्यसभा सुद्धा जेव्हा कायदा बनवते तेव्हा बोलवून घेतात मला कायदे तज्ज्ञ म्हणून. म्हणून मी काही काही खोटं नाटक काही सांगणार नाही. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं जे आता लोकांना भीती काय आहे, भीती आहे, मग ठीक आहे हे आरक्षण होईल, पण राजकीय आरक्षणाचं काय? राजकीय हे जर आलेत आमच्यात तर मग आमचं आम्हाला आमचा सरपंचही होणार नाही, ही जी भीती आहे त्यासाठी मी सुचवलं आहे की याचा सुद्धा तीन भाग करायचे आहे. नऊ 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 त्रि सत्तावीस, म्हणजे नऊ टक्के भटक्या मुक्तांना, नऊ टक्के बारा बलुतेदार यांना आणि नऊ टक्के कुणबी मराठा लेवा पाटील पाटीदार यांना. तर काय होईल?
आमची लोकसंख्या लोकसंख्या चौतीस टक्के, नऊ टक्के कसं काय देता तुम्ही आम्हाला?
नाही असं येणार सत्तावीसच देता येते त्याच्यापेक्षा नाही नाही ऐका ना, सत्तावीसच देता येते, त्याच्यावर वर देता नाही नाही ऐका ना, नाही नाही ऐका ना,
आम्ही नाही स्वीकारत. तुमचा वेगळा प्रवर्ग व्हावा त्याला पाठिंबा आहे आमचा, रात्रंदिवस आम्ही लढू लागू. पण जितकी लोकसंख्या आहे कायदा सांगतो त्याप्रमाणे घेणार.
नाही नाही लोक लोकसंख्या ऐका ना, तर
लोकसंख्येच्या प्रम पन्नास टक्के आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निम्मा आम्ही घेणार, एक टक्का कमी घेणार नाही.
नाही नाही हे राजकीय आरक्षणामध्ये काय होतं तुम्हाला सांगतो, सत्तावीसच्या वर देता येत नाही.
काय सत-, तुमची लोकसंख्या किती आहे म्हणता? चौतीस टक्के, तर सत्तावीसच्या वर देताच येत नाही.
चौतीस.
त्याच्यामुळे शेवटी आपल्याला सत्तावीसच्याच विभाग करावा लागेल, कारण तो नियम आहे, कायदा आहे.
नाही, पण कमी कमी दादा नाही ना घेणार आम्ही.
ते आपण
तुम्हाला कमी मिळू नये ही भावना आमची आहे आणि आम्हाला कमी भेटू नये ही सुद्धा तुमची भावना असली पाहिजे.
हा मग मग तसा मग तेच आहे ना, सत्तावीस वर्ष देताच येत नाही तर काय करणार? तर कायद्याने ऐका ना, कायद्या कायद्यातच तसं आहे की सत्ता हे देता येते नाही सर्व्हिस हा
घेतो आम्ही, आम्ही ओबीसी आरक्षणात आम्ही घेतो. नाही नाही हो ना, कायद्यातच बोलतोय आम्ही. हे तुम्हाला एकच प्रश्न विचारू का? कायद्यात करता येत नाहीत म्हणताय तुम्ही. आम्ही आमच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, एक उदाहरण म्हणून सांगतो. याचा अर्थ किमान आमची एक नोंद मिळाली ओबीसी आरक्षणातली कुणबी म्हणून, त्याला ओबीसी एक जणाला घेणार का नाही घेणार? नोंद मिळाली म्हणलं घेणार का नाही घेणार? एक, अहो माझा साधा प्रश्न आहे.
तू एक का एक सगळ्यात सगळ्यांना देता येईल, सगळ्यांना देता येईल.
हे बघा, तुम्ही सगळे नाही म्हणत मी, एकच मिळाली नोंद असं तुम्हाला विचारतोय, तुम्ही अभ्यासक आहेत म्हणून. ओबीसी आरक्षणातली कुणबी म्हणून एक नोंद मिळाली, तुम्ही त्याला नोंद मिळाली म्हणल्यावर शासकीय घेणार का नाही घेणार एवढंच उत्तर पाहिजे मला.
ते घेऊ लागेल, घेऊ लागेल.
घेणार. चोपन्न लाख मिळालेला असून सुद्धा आम्हाला आत येऊ नका म्हणताय, समजून घ्या, आत येऊ नका म्हणताय. त्यामुळं कायद्यात काय होणार आहे हे आम्हाला माहिती आहे. आम्ही लोकसंख्येच्या प्रमाणात घेणार, नोंदी मिळाल्या तेवढे पुरे घेणार, ते कायद्यात.
मी नाही मी त्याच्या ऐका ना, ते तर तुम्ही असं म्हणताय ना, मी तर त्याच्या पुढे जाऊन सांगतोय. म्हणजे तुम्ही जे मांडताय मांडणी करताना मी तर म्हणतो शंभर टक्के
उलट ओबीसी बांधवांनी काय करायला पाहिजे हे तुमच्या समक्ष सांगतो, ज्येष्ठ आहेत म्हणून, तुम्ही अभ्यासक सुद्धा ज्येष्ठ, वयानं ज्येष्ठ आहेत.
हा शंभर ऐका ना, ऐका ना, नाही मी सांगतो तुम्हाला, मी सांगतो ते
उलट सगळ्यांनी मिळून मराठ्यांना ओबीसीत घ्यावं आणि सगळ्यांनी मिळून ओबीसीचा कोट्याची मर्यादा वाढवावी म्हणून लढावं, पण अगोदर मराठ्याला आत घ्यावं, मराठ्याला बाहेर ठेवून नाही.
ते आपण लढू ना. हो हो आता ते आता घेतण्यासाठी चालू आहे ना. तर हे बघा, मी तर म्हणतो त्याच्या पलीकडे जाऊन शंभर टक्के मराठा समाजाला ओबीसी करून टाकायचं, शंभर टक्के. हे हे शोधायचं काही गरज नाही, ते पण तुम्हाला सांगतो आता.
नऊ टक्क्यात शंभर टक्के कसं होईल तुमच्या फॉर्म्युल्यानुसार?
नाही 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 तो नाही तो नाही तो नाही नाही मराठा समाजाला
तुमचा फॉर्म्युला नऊ टक्क्याचा, नऊ टक्क्यात शंभर टक्के मराठा कसं होईल?
ते राजकीय आहे, नऊ टक्के राजकीय.
ते राजकीय आहे. मराठा समाजाला आपण ओबीसी म्हणून ते घेऊ शकतो. ते मी अजून तुम्हाला सांगितलं नाही, ते कॉन्फिडेन्शियल आहे. ते नंतर आपण मंत्रिमंडळामध्ये ठेवू आपण ते कसं करायचं ते, पण ते शंभर टक्के होऊ शकते आणि ते चांगलं उलट. याच्यात काय काही राहतील काही राहत आणि कारण त्याचं काय कारण काय आहे की मराठा कुणबी वेगळे नाहीतच, ते तत्सम आहेत, एकच आहेत, त्यामुळे ते आपल्याला करता येईल.
हा,
दुसरं काय आहे की ओबीसीचं सब कॅटेगरेशन झालं, नंतर एसबीसी आपण आणले. वसंतराव नाईक विकास महामंडळाला ते निधी मिळत नाही आम्हाला, सात वर्ष झाले, त्याचा पण मागणी आम्ही करतो. जर आम्हाला मराठा समाजाला आणि हे बढतीमध्ये आरक्षण ओबीसीला सुद्धा मिळावं, म्हणजे बढती रिझर्वेशन इन प्रमोशन, बढतीमध्ये आरक्षण देतो एस सी एस टीला, ते ओबीसीला का मिळू नये, त्यांनाही मिळालं पाहिजे. नंतर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्केच स्कॉलरशिप मिळते. आता तुम्ही जर ओबीसी झाले उद्या तर आपण दोघंही ओबीसी आहोत, मग आपण याच्यासाठी लढू शकतो ना.
पण तुम्ही होऊन द्या ना आम्हाला.
कसं होऊ देत नाही, कोण होऊ देत नाही, तुम्ही माझ्यासोबत राहा, कसं होऊ देत नाही बघू ना, का होऊ देत नाही, का होऊ देत नाही? ओबीसी ते ते घेऊनच आला नाही,
नाही आता आम्ही होणारच आहेत, त्यात अडचण नाही. तुम्ही नाही होऊ दिलं तरी आता आम्ही होणारच आहेत.
चोपन्न झाले तर
फॉर्म्युला घेऊनच आलोय मी, तू फक्त हो म्हणा. भटके विमुक्ताला अंतरपरिवर्तन जे एक नियम आहे तो एक काढायचा आहे आपल्याला. स्वतंत्र ग्रामपंचायती ज्या आमच्या तांड्याच्या लोकसंख्या तीन तीनशे लोकसंख्या असली तर त्यांना वेगळं तांडे हे महसूल दर्जा आणि ग्रामपंचायत द्यायला पाहिजे. ज्या सवलती, हे महत्वाचं आता, ज्या सवलती ओबीसी प्रवर्गाला दिल्या जातात त्या सर्व समिती सर्व सवलती मराठ्यांना दिल्या जातात आणि ज्या सवलती मराठ्यांना दिल्या जातात त्या सवलती ओबीसीना द्यायला पाहिजे. म्हणजे सगळ्यांना समान त्या सगळ्या सवलती जे काही असतील सवलती आपण देतो, म्हणजे शिक्षणामध्ये हॉस्टेल,
फी मध्ये.
स्कॉलरशिप ह्या ओबीसीला ज्या मिळतात त्या सगळ्या मराठ्यांना मिळायला पाहिजे आणि ज्या मराठ्यांना मिळतात ते ओबीसीला मिळायला पाहिजे. नंतर न्यायमूर्ती रोहिणी आयोग, आता देशभर हा एकच अशी गोष्ट आहे न्यायमूर्ती रोहिणी आयोग की या देशामधले जेवढ्या आरक्षणाचे प्रश्न आहेत ते सगळं मिटू शकतात, असं हे रोहिणी आयोगाचं तत्व आहे जे आपण आपण सब कॅटेगरी सांगतो ते. त्याच्यासाठी या सरकारने केंद्राकडे शिफारस करावी ही मागणी आपली. नंतर कॉन आता समजा आपल्याला आरक्षण तर मिळेल पण हे ठेकेदारी पद्धती जे चालू आहे ही बंद झाली पाहिजे आणि शासनामध्ये पूर्णतः भरती झाली पाहिजे, यासाठी सुद्धा आपण आता सोबतच लढणार आहोत. आणि विद्यापीठ महाविद्यालयामध्ये दहा हजार पदं खाली आहेत, तुम्ही आरक्षण मिळून तर द्याल पण हे पदभरती होत नाही ना, त्याच्यासाठी आपण दोघांनी आपण ओबीसी आणि मराठा समाजाने एकत्र आपल्याला लढा द्यावा लागेल.
एकदा आरक्षण मिळालं लढू ना.
हम्म
आधीच हे कुठं लढत बसता, आधी आमचं धोरण टेका तर आधी आमचं मिळून द्या आणि मग ते भरत्या फिरत्यासाठी लढू ना.
लढू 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 नक्की शंभर टक्के आरक्षण मिळणार आहे.
तुम्ही आधीच कामाला लागावं लागले आम्हाला, आमचं आणखीन इकडं धोरण टेका ना. तुम्ही भलं गाबाळ घेऊन आले लय मोठं, ते आता इतकं वाचून दाखवलं.
तर नाही, या दोन दोनच मुद्दे राहिले, मिळते तुम्हाला आरक्षण, काळजी करू नका.
आमचं आमचं आरक्षण आमचा डोळ्यासमोरचा स्टेट विषय, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण सगळ्यांना, आमचा समोरचा विषय क्लिअर आहे.
हा
अरे भाऊ, हे तर होत राहील.
हे झालं नाही,
हा हे बाकीचं हे कुठाण्यासाठी लढत बसावं, आता देतोच मी सोडून बसतो हे चापलेत
हे होत आधी मेन आरक्षण. हा,
या हा
आम्ही.
फक्त म्हणजे
फक्त आरक्षण आता मग पुढचं आपोआप होईल.
हो, मेन आमच्या लेकरांचं मरण दादा इथं आहे सध्या, हे महत्वाचं. याच्यासाठी तुमच्यासारख्या सगळ्या गोरगरीब बांधवांनी उठलं पाहिजे. आम्ही उठतोच ना, उठलोच म्हणलोय, तुम्हाला पाठबळ सुद्धा आहे आहेच.
हा
आता ज्वलंत प्रश्न मराठा आरक्षणाचा, तुमच्याही वेगळ्या प्रवर्गासाठी जर आम्ही मागं पडलो तर मग आम्हाला बोला, एक इंच मागं नाही राहणार.
बर, हे बघा, असं केलं
पण आता सध्या आमचा ज्वलंत प्रश्न आहे, याचा सहभाग गरजेचा आहे.
बरोबर, इश्यू डायव्हर्ट होता कामा नये.
हे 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 शंभर टक्के होऊ शकतं, फक्त याच्यावर नजर टाकायची.
हा.